तर राज्याचे सामाजिक न्यायमंत्री आणि शिवसेना नेते संजय शिरसाट यांनी राजकारणातनं निवृत्तीचे अप्रत्यक्ष संकेत दिले. वयानुसार कधीतरी थांबायचं का असा माझ्या मनामध्ये प्रश्न आहे, असं शिरसाट यांनी म्हटलंय. शिरसाट यांच्या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये मात्र चर्चा रंगली आहे.
राजकारणामध्ये माणसाने जोपर्यंत आपले हातपाय चालतात तोपर्यंत काम करावं, चांगलं काम करावं आणि प्रत्येक वेळेला आपण हे अमृत पिऊन आलेलो आहे, मीच कायम तिथे राहील असं काही नसतं. म्हणून कधी थांबा थांबायचं हे माणसाने ठरवलं पाहिजे. म्हणून कालच्या भाषणाच्या योगायोगात मी असं बोललो की आता बस झालं.
तर महाराष्ट्र विविध हत्यांच्या घटनांमुळे सध्या हादरलाय. बुलढाण्याच्या शेगाव शहरामध्ये एका तरुणाची भर दिवसा चाकून वार करून हत्या करण्यात आली. हत्येचं कारण अद्याप अस्पष्ट.